नमस्कार मंडळी, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि मुलांच्या डब्यात काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला पडलेलाच असतो. मुलांना डब्बा दिलेला तो फिनिश व्हावा असं आपल्याला वाटतं.
मुलतो
घरीच आपण हॉटेलसारखा चमचमीत masala pav करू शकतो. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही हा चमचमीत masala pav देऊ शकता. पाव ही मुलांच्या आवडीची गोष्ट. घरात पाव असेल तर झटपट अशी ही एक आपण चविष्ट रेसिपी करू शकतो. पोटभरीची आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही हटके रेसिपी करण्यासाठी घरात फार देखील सामान असण्याची देखील गरज नाही. कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा चमचमीत masala pav घरच्या घरी बनवू शकतो.
आणि नक्कीच शकतो.
मुलं देखील हा masala pav खूपच आवडीनं खातील आणि दिलेला डब्बा पूर्ण फिनिश करून येतील. तर चला हॉटेलसारखा हा घरच्या घरी चमचमीत masala pav कसा करायचा हे पाहूया. आता सर्वात अगोदर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे बटर नसेल किंवा जर तुम्हाला बटर वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे तेल वापरलं तरीही चालेल. आता बटर थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी पुन्हा तेलाचा वापर करणार आहे. आता इथे मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. आता बटर देखील मेल्ट झालेलं आहे आणि तेल देखील परफेक्ट असं तापलेलं आहे. आता इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून दिलेले आहेत. आता हा कांदा मस्तपैकी हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि हलकासा याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा. आता हा कांदा मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत मी चांगला परतून घेतलेला आहे आणि हा ट्रान्सपरंट देखील झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आणि या कांद्याचा जास्त रंग देखील बदलून न देता चांगला परतून घ्यायचा.
नाही.
नंतर आपण बाकीच्या साहित्याबरोबर आपण हा कांदा पुन्हा चांगला परतून घेणार आहोत. आता कांद्याने तुम्ही पाहू शकता हलकंसं तेल सेपरेट केलेलं आहे. आता यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट यामध्ये मी टाकलेली आहे. आता ही लसणाची पेस्ट देखील काही सेकंदासाठी या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची. आता इथे मी मोठ्या आकाराची एक शिमला मिरची बारीक अशी कट करून टाकलेली आहे. ही शिमला मिरची देखील एका मिनिटासाठी चांगली मंद आचेवर चांगली परतून घ्यायची. ही शिमला मिरची वीस ते तीस टक्क्यांपर्यंत शिजली आहे इथपर्यंत ही मंद आचेवर मी चांगली परतून घेतलेली आहे. आता इथे मी एक चमचा म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने एक चमचा एवढी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. आता ही कस्तुरी मेथी हातावर घेऊन अशा पद्धतीने चोळून या फोडणीमध्ये टाकून द्यायची आहे. आता ही कस्तुरी मेथी यामध्ये चांगली मिक्स करायची. सर्व जिन्नस मस्त असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला या स्टेजला काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर पाऊण चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. सोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आता इथे तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता हे सर्व कोरडे मसाले यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि साधारण एका मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे. वा, काय मस्त सुगंध दरवळत आहे. तर पहा, सर्व कोरडे मसाले या फोडणीमध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक असे कट करून घेतलेले आहेत. शक्यतो टोमॅटो बारीक आकारातच कट करून घ्यायचा. आता हा टोमॅटो अशा पद्धतीने थोडासा स्मॅश करत या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. टोमॅटो देखील या फोडणीमध्ये मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर देखील यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. टोमॅटो परतून घेताना चमच्याने थोडासा असा मॅश करायचा आणि नंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. मसाला तेल सेपरेट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. हा masala pav बनवण्यासाठी पाव, शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो असं काही बेसिक साहित्य लागतं आणि शिवाय हे सगळं साहित्य आपल्या घरात उपलब्ध तर असतंच. आता हा सर्व मसाला परतत असताना सतत याला हलवत राहायचं, नाहीतर हा बुडाला लागू शकतो. आता काही मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता मसाल्याने तेल सेपरेट केलेलं आहे आणि सर्व जिन्नस मस्तपैकी असे शिजले गेलेले आहेत. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मी पिळून टाकलेला आहे. आता हा रस देखील यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि मिक्स करून घेतल्यावर हा मसाला जास्त परतून घ्यायचा नाही आणि लगेचच गॅस बंद करायचा. आता हा masala pav बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे पाव घेतलेले आहेत. आता हा पाव चाकूच्या सहाय्याने मधोमध असा कट करून घ्यायचा. पावाचे डायरेक्ट दोन तुकडे करायचे नाही, त्याचा जॉईंट असा राहिला पाहिजे अशा पद्धतीनं हा पाव कट करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं मी हा कट करून घेतलेला आहे. पुन्हा गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की इथे मी पुन्हा बटर घेतलेला आहे. आता या बटरच्या ऐवजी तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता. आता बटर मेल्ट करून म्हणजेच गरम करून घ्यायचं आहे. बटर मेल्ट झाल्यावर इथे मी अर्धा चमचा कस्तुरी मेथी हातावर घेऊन चोळून यामध्ये टाकून दिलेली आहे. आणि पुन्हा अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि सारख्याच चमच्याने अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता या बटरमध्ये हे कोरडे मसाले आणि ही कोथिंबीर देखील काही सेकंदासाठी म्हणजेच वीस ते तीस सेकंदासाठी मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे आहेत. आता मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये पाव दोन्ही बाजूने चांगला भाजून घ्यायचा. पण इथे कॅमेरा माझ्याकडून चुकून चालू करायचा राहून गेलेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. आता हा पाव खालीवर करत या मसाल्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पाव हा कुरकुरीत होईपर्यंत भाजून नाही घ्यायचा. फक्त पावाला हा मसाला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीनं हा पाव यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. असा पाव या मसाल्यामध्ये भाजून घेतला की तो masala pav देखील खायला एकच नंबर लागतो. हा पाव या मसाल्यामध्ये मी छान असा भाजून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो पावाला अशा पद्धतीनं लावून घ्यायचा आणि लावून घेताना तो एकाच बाजूने असा लावून घ्यायचा.
आणि नंतर या पावाला हा मसाला लावून झाल्यानंतर इथे मी चीज घेतलेला आहे. आता हे चीज या किसणीनं मी किसून यामध्ये टाकणार आहे. आता चीज टाकणं इथे पूर्णतः ऑप्शनल आहे. आजकाल मुलांना हे चीज खायला आवडतं, त्यामुळे तुम्ही या चीजचा या मसाला पावमध्ये आवर्जून समावेश करा. मुलं देखील खूपच हा masala pav आवडीनं खातील. चीज यामध्ये टाकल्यामुळे देखील हा masala pav दिसायला आकर्षक दिसतो आणि मुलं खूपच आवडीनं खातात. आता सर्व चीज किसून यामध्ये टाकल्यावर वरून थोडासा पावभाजी मसाला आणि लाल तिखट थोडंसं असं स्प्रेड करून यावरती टाकायचं आहे आणि हा पाव पुन्हा काही सेकंदासाठी मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा. हे चीज हलकंसं मेल्ट होईपर्यंत मंद आचेवर हा पाव साधारण तीस ते चाळीस सेकंदासाठी मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा. हा पाव भाजताना वरून देखील थोडासा हलक्या स्वरूपात हा मसाला लावून घ्यायचा. आणि पाव भाजून झाल्यावर वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे.
आहे.
पहा, खूपच कमीत कमी वेळेमध्ये आणि अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा हॉटेलसारखा चमचमीत मसाला पाव घरीच बनवलेला आहे. हा masala pav तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यामध्ये किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हा घरच्या घरी बनवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे.
ता.
जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.